यानंतर आपलं मनोगत सन्माननीय सत्यजित साळवे आपलं 2 मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करतील. प्रत्येकाने, कारण कार्यक्रमाला थोडा उशीर झाला आहे, प्रत्येकाने आपले 2-2 मिनिटं घेऊन बराच वेळ आपल्याला प्रमुख पाहुणे, प्रमुख उपस्थिती आणि भंतेजींना द्यायचा आहे.
धन्यवाद ताई. तथागत सम्यक संबुद्ध यांना त्रिवार वंदन आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. तसेच बहुजन समाजात जन्मलेल्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जनजागृती अभियान समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने आज आदरणीय भंते ज्ञानज्योती महाथेरो यांच्या मार्गदर्शनात समितीची अधिकृत घोषणा करण्यात येत आहे. या प्रसंगी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय भंते विनाचार्यजी व बहुजन समाज पार्टीचे माजी राष्ट्रीय उपाध्यक्ष आदरणीय जयप्रकाश सिंग तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय राजेशजी पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आज महाराष्ट्र राज्य कमिटीची अधिकृत घोषणा होत आहे. या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले मार्गदर्शक, प्रमुख पाहुणे, समितीचे सदस्य तसेच नवनियुक्त पदाधिकारी, महाबोधी महाविहार ब्राह्मण महंतांच्या तावडीतून सुटावे यासाठी कुठली ओळख न दाखवता आपली जबाबदारी पार पाडणारे उपासक आणि हितचिंतक यांचे प्रथमतः हार्दिक आभार आणि स्वागत. जो लोग अपना इतिहास नहीं जानते वो लोग इतिहास नहीं बना सकते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य मनाला टोचतंय आणि आपला इतिहास जाणून घेण्याची प्रेरणा देत आहे. बांधवांनो, आज महाबोधी महाविहाराचा इतिहास जाणून घेतल्याशिवाय आम्ही महाविहार मुक्तीचं आंदोलन चालू शकत नाही, असं माझं तरी स्पष्ट मत आहे. बांधवांनो, थोडक्यात इतिहास जर जाणून घ्यायचं झालं तर महाबोधी महाविहार सम्राट अशोकांच्या काळामध्ये तयार झाले इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये आणि त्यानंतर चौथ्या शतकात गुप्त कालखंडात पुन्हा महाबोधी महाविहार संरक्षित करण्यात आले. त्यानंतर सातव्या शतकात पाल राजांनी महाबोधी महाविहार संरक्षित केले. 12व्या शतकापर्यंत बौद्ध धम्म या भूमीत आपले अस्तित्व टिकून होता. त्यानंतर महिपाल किंवा महापाल हा शेवटचा पाल राजा, या पाल राजाने महाबोधी महाविहाराचं संरक्षण केलं. मित्रांनो, काही बौद्ध साहित्यामध्ये नाव आहेत महामाया, महाकश्यप, महामोग्गलायन, महाविहार, महापाल, हे सर्व महा लावलेले जेवढे काही शब्द आहेत, तुम्हाला जेही काही वाटतं, हे सगळे बौद्ध साहित्यातले शब्द आहेत. आणि हे बौद्ध साहित्यातले शब्द आज जर आम्ही बघतो. त्या अर्थाने आज आम्ही महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्र हे बौद्धांचं राष्ट्र आहे, हे इतिहासाने सिद्ध केलेले महा लावलेले जेवढे राष्ट्र आहेत, जे महाराष्ट्र त्याला महान असं राष्ट्र कोण म्हणतो, या महाराष्ट्राचे आपण रहिवासी आहोत, बौद्ध अनुयायी आहोत. या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या लोकांना बऱ्यापैकी काही नामाविधान या ब्राह्मणी साहित्यामध्ये दिलेले आहे. त्याच्यात महाआरी किंवा महाहार म्हणजे असे शब्दसुद्धा लोकांना उच्चारित केलेले या साहित्यामध्ये आढळून येतात. हा संदर्भ सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आम्ही महाराष्ट्रात राहणारे जे लोक आहोत हे कधी काळी बौद्ध लोक असताना जेव्हा महाराष्ट्रामध्ये सातवाहन कालाचं राज्य होतं, सातवाहन राजांचं, त्यावेळेस जेव्हा सम्राट अशोक या देशावर राज्य करायचे, चक्रवर्ती सम्राट होते, त्याच कालखंडाच्या जवळपास महाराष्ट्रात सातवाहन राजांचं राज्य या महाराष्ट्रात होतं. आणि जसं 84,000 बौद्धविहार जसे देशभरामध्ये सम्राट अशोकांनी निर्माण केले, त्याच आधारावरती या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आम्ही लेण्या कोरलेल्या आहेत या सातवाहन राजांनी, आणि तो इतिहास आजही आपल्यासमोर जिवंत आहे. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुम्ही जाऊन बघितलं, अजंठा, एलोरा या जुन्नरच्या लेण्यामध्ये आजही आम्हाला बौद्ध इतिहास कोरलेला आढळून येतो आणि तोही पुढच्या कित्येक पिढ्या आपल्याला मार्गदर्शन करत राहील, प्रेरणा देत राहील. म्हणून मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढं, महाराष्ट्र ही बौद्धांची भूमी आहे. जशी भारत भूमी जशी बौद्धांची आहे तशी महाराष्ट्र ही बौद्धांची भूमी आहे. आणि या भूमीतून खूप मोठमोठे थोर साहित्यिक, विद्वान, महापुरुष तयार झाले. त्यातलं सर्वात प्रथम जे नाव आम्ही घेतो तर ते महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यासोबत आम्ही महाराष्ट्राच्या भूमीत जरी जन्म घेतलेले नसले तरी मान्यवर कांशीरामजी यांचं नाव आदराने घेतो, कारण ती या भूमीमध्ये, या महाराष्ट्राच्या पुण्याच्या भूमीमध्ये त्यांनी ही मुवमेंट समजून घेतली आणि तळागाळात सर्व समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्यांचं एक वाक्य होतं, मला या देशामध्ये सम्राट अशोकाचं राज्य स्थापन झालेलं बघायचं, म्हणजेच बौद्ध राष्ट्र किंवा बौद्ध शासन या देशात स्थापन झालेलं बघायचं आहे. तर मित्रांनो, मला 2च मिनटं दिले होते, माझ्याकडे भरपूर काही मी लिहून आणलं होतं, परंतु मला 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करा असं सांगण्यात आलं. परंतु मला जाता जाता थोडीशी काही एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे की गोष्ट म्हणण्यापेक्षा एक वास्तव आहे की आम्ही महाराष्ट्रातले जे लोक आहोत या लोकांनी मुवमेंट आणि चळवळ कशा पद्धतीने चालवली, आमचं काय या चळवळीला योगदान आहे याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो की जेव्हा या महाराष्ट्रामध्ये पेशवाई आली आणि या पेशवाईमध्ये आम्हाला जगणं मुश्किल केलं, तो आमच्या सावलीचा वेटाळ होता. या देशामध्ये आम्हाला जाणीवपूर्वक दाबण्यात आलं. त्याचं कारण असं की आम्ही फक्त आणि फक्त बौद्ध होतो म्हणून आम्हाला अस्पृश्य ठरवण्यात आलं. मला असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये पेशवाईच्या माध्यमातून जे आमच्यावरती अन्याय अत्याचार झाला, या अन्याय अत्याचाराला झुगारून देण्यासाठी आम्ही जी लढाई लढलो भीमा कोरेगावची, त्या लढाईचं जे पाळेमुळे आहेत तर ते या महाराष्ट्राच्या मातीत रुजले आणि या मातीत रुजल्याच्या नंतर जी सत्ता इंग्रजांची या देशामध्ये प्रस्थापित झाली, त्या सत्तेचं परिणाम म्हणून आम्हाला या देशामध्ये शिक्षणाचा अधिकार मिळाला, या देशामध्ये नोकरीचा अधिकार मिळाला, या देशामध्ये मानसन्मानाची वागणूक मिळाली. इंग्रजांच्या काळात झालं तर ते या देशातला जो लुप्त झालेला बुद्ध आहे तो आम्हाला परत या इंग्रजांनी सर अलेक्झांडर कनिंगहम यांच्या माध्यमातून आम्हाला उकरून बाहेर काढून दाखवण्यात आला की ही देशाची भूमी जी आहे ही बुद्धभूमी आहे आणि या बुद्धभूमीला आम्ही बुद्धाच्या नावाने ओळखतो. ही ओळख जी दिली ती इंग्रजांमुळे आम्हाला मिळाली आणि याच इंग्रजांच्या काळामध्ये आम्हाला शिक्षणाचे अधिकार मिळाले आणि आमचे महापुरुष शिक्षण घेऊ शकले आणि आम्हाला न्याय देऊ शकले. मित्रांनो, बऱ्याच लोकांनी आमच्यावर आरोप केले की तुम्ही इंग्रजांकडून लढलात आणि इंग्रजांकडून लढल्यामुळं तुम्ही देशद्रोही ठरतात, परंतु आमची लढाई ही काही देशाच्या त्यावेळेस देश नावाचा काही गोष्ट अस्तित्वात नव्हती, परंतु आम्ही आमच्या आत्मसन्मानासाठी लढलो आणि ज्या पेशव्यांनी आम्हाला सुईच्या टोकावरची सुद्धा हक्क अधिकार देण्यास नकार दिला, तेच हक्क अधिकार आम्हाला इंग्रजांच्या काळामध्ये मिळाले आणि त्या अधिकारांची परतफेड म्हणून आम्ही या देशामध्ये बुद्धिझम पुन्हा रिवायवल करू शकलो. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं, महाबोधी महाविहाराचं जे इतिहास आहे की जर आम्ही ही लढाई लढलो नसतो तर कदाचित महाबोधी महाविहार या इंग्रजांनी उकरून काढून आम्हाला दाखवू शकले नसते. म्हणून या ज्या काही महाबोधी महाविहाराची जी लढाई आहे, जे महाविहार आज आम्हाला दिसतंय, त्याची जी काही पाळंमुळे ती भीमा कोरेगावच्या लढाईमध्ये रुजली आणि तिथून पुढे ही आमची स्वातंत्र्याची लढाई सुरू झाली. म्हणून या महाराष्ट्रातल्या लोकांना अजूनही पुन्हा विनंती आहे की आज पुन्हा तीच लढाई लढण्यासाठी आम्हाला सज्ज व्हायचं आहे आणि या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी आम्हाला हातभार लावायचा आहे. एवढं बोलतो, थांबतो. ऐका, जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
धन्यवाद साळवे साहेब. साळवे साहेब हे औरंगाबादहून आले आहेत आणि जरूरच हे महाबोधी महाविहार या अभियानाला औरंगाबादहून ते सहकार्य करतील.